आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
मध्य रेल्वे व ट्रान्सहार्बर मार्गावर रविवारी 28 सप्टेंबर 2025 रोजी नियोजित मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. या ब्लॉक दरम्यान रेल्वे प्रशासन महत्त्वाची देखभाल व दुरुस्तीची कामे करणार आहे. मध्य रेल्वे मुख्य मार्ग विद्याविहार ते ठाणे दरम्यान मुख्य मार्गावरील 5वी आणि 6वी मार्गिका सकाळी 8 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत बंद राहतील. या काळात काही गाड्यांचे फेऱ्यांमध्ये बदल करण्यात आले आहे. ट्रान्सहार्बर मार्ग ठाणे ते वाशी नेरूळ दरम्यान अप व डाऊन ट्रान्सहार्बर मार्गावर सकाळी 11:10 ते सायंकाळी 4:10 वाजेपर्यंत ब्लॉक घेण्यात येणार आहे. मेगा ब्लॉक दरम्यान काही गाड्या रद्द होतील, तर काही गाड्या पर्यायी मार्गाने धावतील. प्रवाशांनी प्रवासाची योजना आखताना पर्यायी मार्गांचा वापर करावा. हार्बर मार्गावरील प्रवाशांना पनवेल मार्गे प्रवास करता येईल. रेल्वे प्रशासनाने सांगितले की या ब्लॉकमुळे प्रवाशांना काही प्रमाणात गैरसोय होईल, मात्र सुरक्षितता आणि सुलभ वाहतुकीसाठी ही कामे आवश्यक आहे.